नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
केसरी गँगच्या गुन्हेगारी टोळी प्रमुखासह तिघांना केले कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारांच्यावर कारवाई करण्याच्या अनुषंगाने गंभीर स्वरूपाचे गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या केसरी गँगच्या प्रमुख राहुल शिवाजी केसरी, अमोल उर्फ श रवींद्र शिवाजी कमते, चंद्रकांत बाबू आळेकट्टी हे तिघेही राहणार आसरानगर, इचलकरंजी यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने गुन्हेगारांच्यावर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित यांनी या तिघांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे.